नमस्कार, मी विनोद शिंगे. आज आपण आलोय हातकणंगले इथं. हातकणंगले नि- जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच चांगले चांगले मातबर पक्ष, मातबर उमेदवार निवडणूक रिंगणात उतरतायत. पण प्रहार संघटनेचं काम करत असताना बच्चू कडू सारख्या एखाद्या माणसानं अपंगांच्यासाठी काय केलं आणि आपण काय करू शकतात, अपंग ही आपलं जीवन राजकीय सामाजिक क्षेत्रात घालवू शकतात, याच उद्देशानं आज जमीर मानकापुरे आपल्या समेत आहेत, ज्यांनी अजित पवार राष्ट्रवादी गटातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. साहेब, आपण नेमकं काय सांगाल, आपण निवडणूक रिंगणात का लढताय?
निवडणूक लढतात आता तर सध्याची परिस्थिती असं आहे की साहेब, आप दिव्यांगांनी तेवढी दखल घेतली घेतली जात नाही. दिव्यांगांचं मंत्र मंत्रालय हे झालं तरी मंत्रालय अजून ओपन झालं नाही.
आपण ज्या मतदारसंघात काम करताय त्या मतदारसंघात आपल्या पाठीशी कोण कोण आहे?
आपले सुनील पाटील आहेत, विजयनगरी आहेत, ते सागर वडगावे आहेत, आपले जिल्हाध्यक्ष आहेत.
आपल्या आपल्या काय समस्या वाटतात आपल्या मतदारसंघातल्या?
आपल्या मतदारसंघातली जे विकास कामासाठी दिव्यांगांचा जे हाल आहे ना, त्या समाजसेवा वगैरे आणि दिव्यांगांची जे काय अ, सोयीसुविधा अडचणी जे आहेत ते पुरवण्याचं काम आपण शंभर टक्के निश्चित करू शकतो.
एका बाजूला मातबर पक्षांची ताकद, मातबर पक्षाचे उमेदवार, त्या ठिकाणी आपण अशी निवडणूक लढवताय, त्यात आपली अशी अवस्था, याबद्दल नेमकं आपलं काय मतदारांना सांगाल?
नेमकं तर सध्या तर काय सांगू शकत
आव्हान काय कराल आपण मतदारांना?
मतदारांना आवाहन करेल, एखादी दिव्यांग असा दिव्यांग असूनही एवढं करू शकतोय तर आपण दिव्यांगांना एक एकदा संधी देऊन बघा, विकास काम नक्की करेन.
सर्वसामान्य सर्व गोष्टीने चांगले असणारे उमेदवार आपला विकास करू शकत नाहीत. परिणामी माझ्यासारखा एक दिव्यांग माणूस माझ्या संगतीला असणाऱ्या सर्व मतदारांना घेऊन मतदारसंघाचा विकास करण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. अपंगांच्या होणारे अन्याय, अपंगांची न घेतली जाणारी दखल यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील. परिणामी माझी शरीरसृष्टी जरी कमकुवत नसली तरी माझं भक्कम विचार आणि माझे आचार सक्षम आहेत. मतदार मला नक्कीच सहकार्य करतील असे आशयाचं मत आता त्यांनी व्यक्त केलं, याबद्दल त्यांचा आभार मानतो. विनोद शिंगेसह कॅमेरामन अतुल कसबेकर, भेंडवडे.